नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवूया kaleji fry. ही कलेजी 15 मिनिटात शिजते. ही जास्त पण शिजवायची नाही, नाहीतर ती कडक होते.
चला आता आपण कृतीकडे वळूया.
इथे आपण कलेजी बनवण्यासाठी कढई गरम करत ठेवले. एक पळी तेल टाकते. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, तो टाकून घेऊया. आळा लसूण पेस्ट ठेसून घेतले. 1 चमचा आळा लसूण पेस्ट हे छान परतवून घेऊया. 1 चमचा आगरी मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा चिकन मसाला. हे 2 मिनिटं परतवून घेऊया. अर्धा किलो कलेजी हे मी स्वच्छ धुवून कापून घेतले. हे आता आपली 2 मिनिटं परतवून झाले. आपण इथे मीडियम गॅसवरती झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. मीठ टाकूया, चवी प्रमाणात मीठ. आणखी 5 मिनिटं आपण झाकण लावून शिजवून घेऊया. दुसऱ्यांदा आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. कलेजीला छान तेल सुटलेलं आहे. आता ही आणखी 5 मिनिटं शिजण्यासाठी आपण ठेवायची आहे, पण ती 2-2 मिनिटांनी परतवायची. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती टाकून घेऊया. आणखी थोडीशी परतवून घेते.
वाव, कलेजीचा मस्त घमघमाट सुटलाय. ही कलेजी बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल.
कोथिंबीर टाकून 2 मिनिटं परतवून झाले. आता आपण 2 चमचे लिंबाचा रस टाकूया. आता ही आपण 2 मिनिटं परतवून घेऊया.
आहा हा, एकदम जबरदस्त झालंय कलेजी.
आता लिंबाचा रस टाकून आपण 2 मिनिटं परतवून घेतली. आता आपण गॅस बंद करूया.
अशा प्रकारे आपली kaleji fry तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.